यंदाचा kumbhmela हा महाकुंभ असल्यानं खास आहे. देशातच नाही तर जगभरात mahakumbh अनेक कारणांनी गाजतोय आणि सतत चर्चेतही येतोय. सोशल मीडियामुळे तर हा महाकुंभमेळा डिजिटल सुद्धा झालाय. तो डिजिटल झाल्यानं वर्षानुवर्ष अज्ञातवासात राहणाऱ्या अनेक साधू संतांनाही यंदाच्या या महाकुंभात सध्या चांगलीच प्रसिद्धी मिळते. त्यांच्या प्रसिद्धीचं कारण कोणाची साधना आहे, कोणाचा अभ्यास आहे, कोणाची चपखल बुद्धिमत्ता, तर कोणी हायटेक नोकऱ्या सोडून धारण केलेला संन्यास, ही आणि अशी अनेक कारणं आहेत. पण याच कुंभमेळ्यात काही भाविकही या ना त्या कारणाने व्हायरल होतात. त्यातलीच एक म्हणजे monalisa bhosle. गुगलवर आता monalisa सर्च केलं तर व्हायरल गर्ल ही monalisa भोसलेच आधी दिसते. इतकी ती ट्रेंडिंगला आली. तिच्या सुंदर निळ्या डोळ्यांमुळे आणि निखळ सौंदर्यामुळे अख्ख्या महाकुंभात monalisa भाव खाऊन गेली. ती आली होती महाकुंभात मण्यांच्या माळा विकायला, पण तिच्या सौंदर्याने इतक्या लोकांना भुरळ घातली की ती अनेकांच्या गळ्यातला ताईतच होऊन गेली. पण ही अचानक मिळालेली प्रसिद्धी काही दिवसातच मोनालिसाच्या अंगावर आली, इतकी की तिला महाकुंभातून परत आपल्या घरी परतावं लागलंय. पण कुंभमेळ्यातून मिळालेल्या प्रसिद्धीमुळेच बंजारा समाजातल्या माळा विकणाऱ्या गरीब मोनालिसाला एक नवीन ओळख आता मिळणार आहे, फिल्म ऍक्ट्रेस म्हणून. नक्की कोणी दिली मोनालिसाला चित्रपटात काम करण्याची ऑफर, कुठला चित्रपट ती साईन करणार आहे, काय भूमिका साकारणार आहे, सगळं जाणून घेऊयात. त्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात lagavbatti. मोनालिसाबद्दल आधी थोडक्यात सांगते. 16 वर्षांची monalisa मूळची मध्य प्रदेशातल्या खरगोन जिल्ह्यातल्या महेश्वर इथली. ती तिचे वडील जयसिंग आणि आई लता सिंग यांच्यासोबत महाकुंभमेळ्यात पोहोचली होती. मोनालिसाला 2 भाऊ आणि 2 बहिणी आहेत. मण्यांच्या माळा विकण्याचं काम करतात. तिच्या कुळातील आणि गावातील अनेक नातेवाईक तिच्या कुटुंबासह महाकुंभमेळ्यात यंदा स्वतःच्या हाताने बनवलेल्या मण्यांच्या माळा विकण्यासाठी आले होते. महाकुंभाची व्हायरल गर्ल monalisa म्हणून तिला सोशल मीडियावर इतकी प्रसिद्धी मिळाली की कुंभात अक्षरशः लोक तिला शोधून शोधून तिच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी डेस्परेट झालेले पाहायला मिळाले. तिनं आपल्याशी बोलावं, इंटरव्ह्यू द्यावा म्हणून अनेक सोशल इन्फ्लुएन्सर सुद्धा तिच्या मागे लागले होते. अनेकांनी तर तिचे व्हिडिओ, तिच्यासोबतचे फोटोज काढून स्वतः सुद्धा प्रसिद्धी मिळवली. याआधी कधीही आपल्या छोट्याशा गावातून सुद्धा बाहेर न पडलेली ही monalisa पहिल्यांदाच आई वडिलांसोबत माळा विकण्यासाठी मध्य प्रदेश सोडून उत्तर प्रदेशच्या prayagrajमध्ये महाकुंभाच्या निमित्ताने आली आणि चांगलीच प्रसिद्धी मिळवली. सुरुवातीला मोनालिसाने सुद्धा आपल्यासाठी लोक इतके वेडे आहेत पाहून आश्चर्य व्यक्त केलं होतं. ती स्वतः वेळ देऊन लोकांशी बोलायची, त्यांच्यासोबत सेल्फी काढायची. तिची आवडीनिवडी, तिचं आयुष्य, तिला काय खायला आवडतं या सगळ्या गोष्टींपासून ते तिचा आवडता हिरो कोण आहे इथपर्यंत तिच्या खाजगी आयुष्यात लोकांनी डोकवायला सुरुवात केली होती. माळा विकायचं काम दूरच, पण लोक तिच्या भोवती गर्दी करू लागल्यानं तिचा आणि कुटुंबियांचा माळा विक्रीच्या धंद्यावरही चांगलाच परिणाम होऊ लागला. तिला गर्दीचाही त्रास होऊ लागला. monalisa लोकांच्या तिच्याबद्दलच्या क्रेजला हळूहळू कंटाळली आणि शेवटी तिनं आपल्या कुटुंबासोबत महाकुंभमेळ्यातून निघून पुन्हा आपल्या गावी परतण्याचा निर्णय घेतला. मोनालिसाला महाकुंभात आलेल्या अनुभवांमुळे तिचं सुंदर दिसणंच तिच्या अंगलट आलं. या सगळ्यात तिचा दोष तर नव्हताच. पोटा पाण्यासाठी घराबाहेर पडलेली पोर अंगावर येणाऱ्या गर्दीला घाबरली आणि अक्षरशः निराश होऊन आपल्या घरी परतली.
पण म्हणतात ना, भगवान देता है तो छप्पर फाड के देता है. monalisa सोबत सुद्धा असंच काहीसं घडलंय. महाकुंभातल्या या व्हायरल गर्लला आता एका चित्रपटात काम करण्याची ऑफर मिळाली. बंजारन व्हायरल गर्ल monalisaने दिग्दर्शक sanoj mishra यांच्या the diary of Manipur या चित्रपटात नुकताच काम करण्याचा निर्णय घेतला. हा चित्रपट तिने साईन सुद्धा केलाय. चित्रपट दिग्दर्शक sanoj mishra आपल्या टीमसह मध्य प्रदेशातल्या महेश्वर इथल्या monalisaच्या घरी गेली. त्यांनी monalisa आणि तिच्या कुटुंबियांची भेट घेतली. दिग्दर्शक सनोज यांनी लगोलग त्यांच्या चित्रपटासाठी monalisaची निवड केली आणि तिच्या कुटुंबातल्या सदस्यांच्या उपस्थितीमध्येच तिच्यासोबत करार सुद्धा केला. आता साध्या सुद्धा दिसणाऱ्या सुंदर monalisaचं ग्रूमिंग केलं जाणार आहे. चित्रपटाच्या दृष्टीने भूमिकेसाठी monalisaला तयार करण्यासाठी तिला आमची टीम प्रशिक्षण देणार असल्याचं sanoj mishra यांनी सांगितलंय. 2 दिवसांनी इंटरव्ह्यूमध्येच monalisaचं ट्रेनिंग सुरू होईल. या ट्रेनिंगमध्येच प्रथम monalisa व्यक्तिमत्व विकास अर्थात पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं शिक्षण घेईल आणि त्यानंतर मग अभिनयाचं. The diary of Manipur या चित्रपटातली monalisaची भूमिका सुद्धा खास असणार आहे. ती एका निवृत्त लष्करी अधिकाऱ्याच्या मुलीची भूमिका साकारणार आहे. आणि विशेष म्हणजे याच वर्षी प्रेक्षकांना आणि monalisaच्या डायहार्टेड फॅन्सला सुद्धा monalisaचा हा चित्रपट पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आमचा चित्रपट ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये प्रदर्शित होईल असं दिग्दर्शक sanoj mishra यांनी सांगितले. महाकुंभात monalisa व्हायरल झाली, तिची चर्चा अख्ख्या देशात पोहोचली. ती व्हायरल गर्ल बनल्यानंतर स्वतः दिग्दर्शक sanoj mishra सुद्धा monalisaला भेटण्यासाठी prayagrajमध्ये महाकुंभात पोहोचले होते. जेव्हा त्यांना कळलं की monalisa महाकुंभातून पुन्हा आपल्या घरी परतली आहे, तेव्हा sanoj mishra यांनी आपल्या टीमसोबत चक्क monalisaचं घर गाठलं आणि तिला तिथेच चित्रपटाची ऑफर देऊन रीतसर करार सुद्धा केला. monalisaसाठी हा सगळा अनुभव स्वप्नवत असला तरी या बंजारा समाजातल्या गरीब monalisaचं यंदाच्या या महाकुंभात नशीबच चमकलं म्हणा ना. काय वाटतं तुम्हाला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.